आदिवासी युवक जयेश वळवी याच्या हत्येच्या निषेधार्थ व मृतकाला न्याय मिळावा या मागणीसाठी जय आदिवासी युवा शक्ती, जय आदिवासी ब्रिगेड, जय आदिवासी एकलव्य ब्रिगेड तसेच विविध सामाजिक आणि आदिवासी संघटनांनी दिलेल्या शहर बंदाच्या हाकेला शनिवारी वीस सप्टेंबरला दिलेल्या शहर बंदच्या हाकेला तळोदा शहरातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघायला मिळाला. सकाळपासूनच तळोदा शहरातील बहुतांश दुकानं, बाजारपेठा, व्यापारी प्रतिष्ठाने वगळता अत्यावश्यक सेवा, दवाखानं आणि मेडिकल सुरू ठेवण्यात आले होते. यामुळे अन्यत्र सर्वत्र शुकशुकाट पसरला होता. ग्रामस्थ, व्यापारी, युवक आणि नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं बंदमध्ये सहभाग नोंदवला. सोळा सप्टेंबरला संध्याकाळी साडेसात वाजेच्या सुमारास जयेश वळवी याच्यावर चाकूनं प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. उपचारासाठी त्याला सुरत या ठिकाणी हलवण्यात आल्यानंतर त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे याच्यावर कठोर कारवाई करून त्याला शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. बंदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरात कडेकोट बंदोबस्त ठेवला. कोणत्याही अनुशासन भंगाची घटना घडली नाही. बंद शांततेत पार पडल्यानं नागरिकांनी जबाबदारीचं भान राखलं. या आंदोलनाद्वारे आदिवासी समाज तसेच विविध संघटनांनी एक दिलानं न्यायाची मागणी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.